दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकवीस डिसेंबर रोजी त्र्यंबकेश्वर शहरातील जव्हार रोड परिसरात भगवती नगर कमानीजवळ युवक निलेश रामचंद्र परदेशी याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्याचा मामा गोविंद दाभाडे यांनी जमिनीच्या वादातून अज्ञात साथीदारांच्या मदतीने हा खून घडवला होता. या घटनेनंतर त्र्यंबकेश्वर police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि त्र्यंबकेश्वर पोलिसांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. police निरीक्षक राजू सुर्वे आणि बिपिन कुमार शेवाळे यांच्या नेतृत्वाखालील पथकांनी त्र्यंबकेश्वर, Nashik आणि पालघर जिल्ह्यात तपास सुरू केला. या तपासादरम्यान मारेकऱ्यांची ओळख पटली आणि संशयित आरोपी ज्ञानेश्वर डगळे, सुरेंद्र जोगारे आणि विठ्ठल बदादे यांना अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी निलेश परदेशी याच्यावर गोळ्या झाडून हत्या केल्याची कबुली दिली. आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी police अधीक्षक विक्रम देशमाने आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.